दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरली, संस्थानातील दोन कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनं खळबळ. राज्यात वाढती गुन्हेगारी कमी करणं हे सरकारसमोरील सर्वात मोठं आव्हान आहे. दररोज राज्यातील विविध भागांमध्ये गुन्हे घडत असल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. वाढत्या गुन्हेगारीवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कठोर पावले उचलणार असं बोललं जात असतानाच आता महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा शिर्डीमध्ये दुहेरी हत्याकांड घडल्याची माहिती समोर आली आहे. एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या घटनांमध्ये दोन जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर स्वरूपात जखमी झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या दोन जणांचा मृत्यू झाला आहे ते दोघेही शिर्डी साई संस्थानातील कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. या दोन्ही कर्मचाऱ्यांवर धारदार शस्त्रानं वार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेनंतर शिर्डीत भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी 3 तारखेला पहाटे 4 ते 5:30 वाजेच्या दरम्यान विमानतळ रोडवर या तीनही घटना घडल्या आहेत. चोरीच्या उद्देशानं या घटना घडल्या असल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी चोरीच्या उद्देशानं तिघांना वेगवेगळ्या वेळेत अडवून त्यांच्याकडील रक्कम हिसकावून घेतली. हे हल्लेखोर इतक्यावरच थांबले नाही, तर त्यांनी निरपराध नागरिकांवर चाकूने असंख्य वार केले. यामध्ये दोघांचा जागेवरच मृत्यू झाला, तर एक ग्रामस्थ हा गंभीर स्वरूपात जखमी झाला आहे. ही हल्ल्याची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ अशी या घटनेत मृत्यू झालेल्यांची नावं आहेत, तर कृष्णा देहरकर नावाचा तरुण हा गंभीर जखमी झाला आहे. साई संस्थानचे दोन्ही कर्मचारी आणि शिर्डीतील एका तरुणावर ड्युटीला येताना प्राणघातक हल्ला करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
आज सुबह 4-4:30 बजे के आसपास शिरडी के अंदर शिरडी और राहता पुलिस स्टेशन की जो बाउंड्री है वहाँ पर तीन अलग अलग घटनाएं हुई, जिसके अंदर मोटरसाइकिल पर सवार दो लोगों ने तीन व्यक्तियों पर, अलग अलग व्यक्तियों पर हमला किया। इस हमले में दो व्यक्तियों की मृत्यु हो गई और जो तीसरा व्यक्ति है वो अभी उसके ऊपर ऑपरेशन शुरू है। ये जो घटना है इस संबंध में शिरडी पुलिस स्टेशन में FIR number 53/2025 अंतर्गत धारा 103, 126, 309, 311, 312 भारतीय न्याय संहिता, साथ ही 4/25 आर्म एक्ट के अंतर्गत गुना पंजीबद्ध किया गया है। इसमें जो विक्टिम है उसका नाम सुभाष घोड़े है. ये शिरडी संस्थान में एक कर्मचारी है. इसी के साथ साथ दूसरा जो गुना जो दाखिल किया गया है वो राहता पुलिस स्टेशन के अंतर्गत दाखिल किया गया है, जिसमें एफआईआर नंबर 54/2025 अंतर्गत धारा 103, 109, 103, 126, 309, 311, 312 भारतीय न्याय संहिता सहपठित 4/25 आर्म्स एक्ट के तहत पंजीबद्ध किया गया है. इसमें जो विक्टिम है वो नितिन कृष्ण सेजवल, ये शिरडी संस्थान में कॉन्ट्रैक्चुअल कर्मचारी है. तीसरा जो घटना हुई है उस संबंध में जो विक्टिम है उसका नाम कृष्णा देहरेकर है. वो अभी वो हॉस्पिटल में है, उसके ऊपर ऑपरेशन शुरू है. इस संबंध में एफआईआर दर्ज करने का काम शुरू है. ये तीनों ही घटना करीब करीब 1.5 से 2 किलोमीटर के परिसर में हुई है. इन तीनों ही घटना में प्रारंभिक जो जानकारी मिली है उसके अनुसार दो आरोपी मोटरसाइकिल पर थे और उन्होंने इस घटना को अंजाम दिया है. इस घटना में जो दो आरोपी है उसमें से एक आरोपी को डिटेन किया गया, दूसरे आरोपी का शोध शुरू है.
मध्ये उपचार सुरू आहे. गंभीर घटना शिर्डीमध्ये घडली आहे. काय सांगाल? नातेवाईकांची भेट तुम्ही घेतली?
हे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी 4 वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि 4च्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता 6-7 वाजले, तर दोन बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडले. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहिती आहे, डॉक्टरांशी मी बोललो नाही. पण हे जे दोन लोक सीसीटीव्हीवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा, ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रॅन्डम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे, यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे.
मात्र शिर्डी पोलीस शिर्डी ग्रामस्थांनी
पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं. ऍक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य होतं.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला, साधारण माझ्या मते 5:30ला पहिलं निरोप आला. 5:30ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ऍक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एसपींना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. 5:30ला आल्यापर्यंत, कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य 3:30ला झाले का 3ला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, पीआयवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला, सकाळी 7 वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली. मी एसपींनाही बोललेलो आहे, एसपी तासभरात तिथं पोहोचतायत, एलसीबीची टीम अराईव्ह झालेली आहे, सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
शिर्डी पोलीस
सीसीटीव्हीत काही झालंय का ही घटना?
सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही मधून आता मला मोबाईलवर सीसीटीव्ही दाखवण्यात आला. ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये सीसीटीव्ही लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत. आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केलाय.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवडीचे उत्तर पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. यावर पोलीस PI वर कारवाई होणार का?
पोलीस पीआयवर कारवाई होणार, कॉन्स्टेबल सस्पेंड होणार, पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी पुढे दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय राजाश्रय आहे, त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहात? कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहेत, रात्री 12 नंतरची शिर्डी म्हणजे एखाद्या मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते.
नाही, नाही, आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ऍक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, ज्याने की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागेल. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आत्ताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी, कुठले लोक आहेत, हे कोण आहेत? आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल. आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही. लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान.